आज नवा दिवस, नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे अंतःकरणावरील वार. एक सोनार होता, त्याचं आपलं सोन्याचं दुकान होतं आणि त्याच गल्लीमध्ये समोरासमोर एक लोहाराचं पण दुकान होतं. सोनाराचा व्यवसाय सोनं घडवणे आणि लोहाराचा व्यवसाय लोखंडाच्या वस्तू घडवणे. पण ज्या वेळेस लोहार काम करायचा त्यावेळेस त्या लोहाराच्या दुकानामधून कर्ण कर्कश असा आवाज यायचा, कानाला त्रास देणारा आवाज यायचा. सोनाराच्या दुकानामध्ये आवाज येत नव्हता ना, सोनं घडवायचं काम सुरू असायचं पण आवाज येत नव्हता. एके दिवशी सोन्याचा एक कण सहज उडून त्या लोहाराच्या दुकानामध्ये गेला. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याची लोखंडाच्या कणाबरोबर गाठ पडली आणि दोघांचाही विषय निघाला, गप्पा सुरू झाल्या. सोन्याचा कण त्या लोखंडाच्या कणाला म्हणाला, अरे तुमचं आणि आमचं सारखंच आहे, तुम्हालाही लोक भट्टीमध्ये तापवलं जातं, तुम्हालाही हातोड्यानं ठोकलं जातं, आपल्याला तापवणारा जो जाळ आहे, जी उष्णता आहे, जी भट्टी आहे ती एकच आहे, आपल्याला ठोकणारा हातोडा तोही एकच आहे, मग तुम्ही एवढा आवाज का करता बरं? तो म्हणे, अरे मित्रा, तुझं सगळं बरोबर आहे, आपल्या दोघांनाही सारख्याच भट्टीमध्ये तापवलं जातं, सारखंच ठोकलं जातं, पण मित्रा आम्हाला ठोकणारा जो हातोडा आहे ना तो आमचा भाऊ आहे आणि तुम्हाला जो ठोकणारा हातोडा आहे ना तो तुमचा कोणी लागत नाही, म्हणून तुमचा आवाज येत नाही, म्हणून तुमच्या दुकानामधून आवाज येत नाही. आम्हाला ठोकणारा हातोडा हा लोखंडाचाच आहे आणि तोच आम्हाला ठोकतो. लोखंडाचा हातोडा नात्याने माझा भाऊ लागतो. अरे दुसऱ्याने दिलेल्या दुःखापेक्षा स्वकीयाने दिलेलं जे दुःख असतं ना हे अत्यंत वेदनादायी असतं आणि या अंतःकरणामध्ये वार करून जाणारं ते दुःख असतं, म्हणून आम्ही आवाज करतो. मित्रांनो, या कथेमधून बोध हाच घ्यायचा आहे.
आपल्या माणसाकडून होणारा त्रास असतो ना, हा कायमच दुःखदायक असतो. तेव्हा आपली माणसं जपा, त्यांना कधी दुखवू नका. अरे खेळ शिकायचा असेल ना तर बुद्धिबळाचा शिका, कारण त्यात एक चांगला नियम आहे. तो नियम असा आहे, आपला माणूस आपल्या माणसाचा कधीच पराभव करत नाही. अरे लंकापती रावण होता, काय होतं रे त्याच्या पराभवाचं कारण? त्याच्या पराभवाचं एकच कारण होतं, ते म्हणजे त्याचा स्वतःचा भाऊ त्याच्याकडून नव्हता. हे एकमेव कारण त्या लंकापतीच्या पराजयाचं ठरलं. म्हणून या कथेतून बोध हाच घ्यायचा आहे की आपण आपली माणसं जपली पाहिजेत. धन्यवाद.